जय काशीलिंग बिरेश्वर नवल्या गारड्या. नागपंचमी हा सण आपल्याला खूप महत्वाचा आहे, कारण काशीलिंग बिरदेव आमचे गुरु आहेत. काशीलिंग बिरेश्वराचा सहवास आपल्या सिद्धाच्या मठात वारुळ मकनात आहे. काशीलिंग बिरदेव नवल्या गारड्या सर्परूपात वारुळ मकनामध्ये वास करतात. ते भक्तांना सर्परूपात दिसतात, स्वप्नात दिसतात व मार्गदर्शन करतात, दर्शन देतात. नागपंचमी उत्सव आहे काशीलिंग बिरेश्वराचा. नागपंचमी उत्सव आहे सर्व आपल्या भक्तजनांचा. नागपंचमी आहे गुरुच्या हब्बाचा. ह्या काशीलिंग नवल्या गारड्याचा हब उत्सव मंगसुळी कर्नाटक मठामध्ये 29 तारखेला मंगळवारी दुपारी 3 वाजता आहे. सर्वांनी उपस्थित राहून दर्शन घ्यायचं आहे. झिम्मा फुगडी, टिपऱ्या, जागरण गोंधळ, महाप्रसाद, दांडिया, हळदी कुंकू कार्यक्रम, पुरुषांचे आध्यात्मिक कार्यक्रम, वारुळ पूजन हे सर्व कार्यक्रम होणार आहेत. याचा सर्वांनी लाभ घ्यावा, दर्शन घ्यावे व सुख मिळवून घ्यावे. धन्यवाद. जय काशीलिंग बिरेश्वर.